महाभारतातील अनेक नात्यांपैकी द्रौपदी आणि श्रीकृष्णाची मैत्री एक अनोखे आणि आदर्श उदाहरण आहे. त्यांचे नाते फक्त मित्रमैत्रिणीचे नव्हते, तर त्यात भक्ती, विश्वास आणि एक अतूट बंध होता. आजच्या काळातही हे नाते आपल्याला अनेक महत्त्वाचे धडे देते. त्यांच्या मैत्रीतून आपल्याला काय शिकायला मिळते यावर आधारित हा लेख. 1. संकटात पूर्ण समर्पण. द्रौपदीच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रसंग म्हणजे भरसभेतील वस्त्रहरण. जेव्हा तिचे पाचही पती आणि वडीलधारी मंडळी तिला वाचवू शकले नाहीत, तेव्हा तिने सर्व मानवी आशेचा त्याग करून श्रीकृष्णाला पूर्णपणे शरण गेले. हे शिकवते की जेव्हा आपल्या प्रयत्नांची मर्यादा संपते, तेव्हा देवाला किंवा आपल्या श्रद्धेच्या तत्वाला शरण जाणे हेच सर्वोत्तम असते. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, म्हणजे सर्व धर्म सोडून मला शरण ये. द्रौपदीचे हे समर्पणच तिला तारून गेले. 2. शांत आणि धीर गंभीर राहणे. वनवासातील 13 वर्षे द्रौपदीने अत्यंत संयमाने आणि धीराने व्यतीत केली. राजराणी असूनही तिला साध्या आश्रमातील जीवन जगावे लागले. या काळात तिने कधीही आपला संयम गमावला नाही. हे आपल्याला शिकवते की आयुष्यात सुखदुःख, मान अपमान हे येतच असतात. अशा स्थितीत विचलित न होता शांत आणि समसमान राहणे महत्त्वाचे आहे. 3. अटूट श्रद्धा. द्रौपदीची श्रीकृष्णावरील श्रद्धा असीम होती. ती कृष्णाला केवळ देव मानत नव्हती, तर आपला सर्वात जवळचा मित्र मानत होती. तिला नेहमीच खात्री होती की कृष्ण तुझ्या पाठीशी उभा आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तिने कृष्णावर विश्वास ठेवला. यातून आपल्याला कळते की आपल्या नात्यांमध्ये आणि श्रद्धेमध्ये असाच दृढ विश्वास असावा. 4. धर्मासाठी आवाज उठवणे. भर सभेत जेव्हा सर्वजण शांत बसले होते, तेव्हा द्रौपदीनेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. तिने धर्माचे आणि न्यायाचे महत्त्व सर्वांसमोर स्पष्ट केले. हे आपल्याला शिकवते की अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात उभे राहणे हे आपले कर्तव्य आहे. शांत बसणे म्हणजे अधर्माला पाठिंबा देणे. 5. बदला घेण्याऐवजी संयम राखणे. वस्त्रहरणाच्या अपमानानंतरही द्रौपदीने लगेच बदला घेण्याचा आग्रह धरला नाही. तिला माहीत होते की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. तिने स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवून धर्माला न्याय देण्याची संधी दिली. हे आपल्याला शिकवते की बदला घेण्याच्या भावनेने प्रेरित होण्याऐवजी संयम आणि विवेक राखणे अधिक महत्त्वाचे आहे. 6. विनम्रता आणि स्वाभिमान. द्रौपदी राजराणी होती, पण वनवासाच्या काळात तिने विनम्रता स्वीकारली. तिच्या वागण्यात कधीही अहंकार दिसला नाही. यातून आपल्याला प्रेरणा मिळते की आपले स्थान किंवा परिस्थिती काहीही असो, विनम्रता आणि स्वाभिमान यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. 7. क्षमा करणे. महायुद्धानंतर अश्वत्थामाने तिच्या पुत्रांची निर्घृण हत्या केली, तेव्हा द्रौपदीने त्याला क्षमा केली.
हे क्षमा करण्याचे कार्य सोपे नव्हते, पण त्यातूनच तिचे मोठे मन आणि आध्यात्मिक शक्ती दिसून येते. यातून आपल्याला शिकायला मिळते की रागाच्या आणि द्वेषाच्या भावनांना सोडून देऊन क्षमा करणे हीच खरी ताकद आहे. 8. वैयक्तिक नातेसंबंधाचे महत्त्व. द्रौपदी आणि कृष्णाचे हे नाते केवळ देवाभक्ताचे नव्हते, तर ते एका जिवंत संवादाचे होते. ती तिच्या सर्व भावना, दुःख आणि वेदना कृष्णाजवळ मोकळेपणाने व्यक्त करत असे. हे आपल्याला शिकवते की आपल्या जवळच्या नात्यांमध्ये, खास करून मित्रांसोबत मोकळेपणाने संवाद साधणे किती महत्त्वाचे आहे. 9. कृतीतून भक्ती. द्रौपदीने कृष्णाला फक्त आठवले नाही, तर तिने त्याच्या शिकवणीनुसार कर्म केले. तिने आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षात भगवद्गीतेच्या सिद्धांतांचे पालन केले. हे आपल्याला शिकवते की केवळ तोंडी बोलण्यापेक्षा आपल्या कृतीतून आपल्या मूल्यांचे प्रदर्शन करणे महत्त्वाचे आहे. द्रौपदी आणि कृष्णाच्या या मैत्रीतून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. ही मैत्री आपल्याला सांगते की खरी मैत्री ही संकटात साथ देणारी, न्यायासाठी उभे राहणारी आणि आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणारी असते.